पितृपक्षात आपल्या पूर्वजांप्रती आदर व्यक्त केला जातो आणि त्यांच्या आत्म्यांच्या शांतीसाठी श्राद्ध व पिंडदानाच्या विधी केले जातात. या काळात पूर्वज पृथ्वीवर येतात असे मानले जाते आणि त्यांच्या कृतज्ञतेच्या रूपात अन्नदान व तर्पण, पाणी अर्पण करणे केले जाते. या विधींमुळे पितरांना तृप्ती मिळते, त्यांचे ऋण फेडले जाते आणि त्यांना मोक्ष प्राप्त होतो अशी श्रद्धा आहे. पूर्वजांचा सन्मान हा काळ पूर्वजांचे स्मरण करून त्यांना आदर देण्याचा आहे, ज्यासाठी श्राद्ध हा महत्त्वाचा विधी आहे. पूर्वजांना तृप्त करणे. पितृपक्षात तर्पण करून पितरांना दूध, तीळ, कुशा, फुले आणि पाणी अर्पण केले जाते, जेणेकरून त्यांची तहान व भूक भागेल. मोक्ष प्राप्ती. श्राद्ध आणि पिंडदान यांसारख्या धार्मिक विधींमुळे पूर्वजांना मोक्ष मिळतो आणि त्यांच्या आत्म्यांना शांती लाभते असे मानले जाते. आशीर्वाद व सुखसमृद्धी. पूर्वजांच्या आत्म्याला तृप्त केल्याने ते पृथ्वीवरील आपल्या कुटुंबाला आशीर्वाद देतात असेही मानले जाते. श्राद्ध. मृत नातेवाईकाच्या मृत्यूतिथीला श्राद्ध करण्याची हिंदू परंपरा आहे. पिंडदान. या विधीद्वारे ज्ञातज्ञात पूर्वजांचे पिंडदान केले जाते. तर्पण. पितरांना जल अर्पण करण्याचा विधी, ज्यामध्ये दूध, तीळ, फुले इत्यादींचा समावेश असतो. कावळ्याला भोजन. पितृपक्षात कावळ्याला भोजन देण्याचीही एक परंपरा आहे. असे मानले जाते की कावळे पितरांचे स्वरूप आहे.